जिल्ह्यात ऊस गाळप हंगामाला सुरुवात होऊन 2 महिने उलटलेत, मात्र जिल्ह्यातील 15 साखर कारखान्यांनी अद्यापही ऊस बिलापोटी एक छदमही दिला नाही. तर 8 साखर कारखान्यांनी FRP नुसार 50% पेक्षा कमी ऊस बिल दिलंय. अशा 23 साखर कारखान्यांना RRCची नोटीस देण्याचा इशारा प्रादेशिक साखर सहसंचालकांनी दिलाय. जिल्ह्यातील सहकारी व खाजगी अशा 33 साखर कारखान्यांनी ऊस गाळपाला सुरुवात करून 2 महिने उलटले. यातील अपवाद वगळता बऱ्याच साखर कारखानदारांनी ऊस दराबाबत चुप्पी साधली आहे. तर शेतकऱ्यांची प्रति टन 3000हून अधिक दराची मागणी असताना काही त्यापेक्षा कमी दराची घोषणा केली आहे. तर 15 साखर कारखान्यांनी अद्याप शेतकऱ्यांना एक पैसाही दिला नसून 8 कारखान्यांनी FRP नुसार 50% कमी बिल दिलंय. कायद्यानुसार ऊस गाळपानंतर 14 दिवसात बिल देणं बंधनकारक आहे, अन्यथा 15% व्याजदरानं विलंब शुल्कासह शेतकऱ्यांना पैसे द्यायचे हवेत. मात्र 2 महिने उलटूनही शेतकरी संघटनांसह राजकीय नेते व सरकार मौन बाळगून असल्याची स्थिती आहे.
डॉक्टर प्रसाद पावले यांचे प्रसन्न स्किन क्लिनिक. उपलब्ध सुविधा: इसब, कचकरणं, जळवात, ॲलर्जी, सोरायसिस, त्वचा कोरडी पडणं, त्वचेवरील पुरळ, नागिन, तर सौंदर्य समस्या, पांढरे डाग, काळे डाग, मुरूम, चेहऱ्यावरील वांग, डोळ्याखालील काळे वलय, सुरकुत्या, केस समस्या, टक्कल पडणं, केस गळणं, कोंडा होणं, चाई, चामखीळ, तीळ, मस इत्यादींवर उपचार. आधुनिक उपचार: chemical peeling, PRP, derma roller, thread lift, excimer laser, RF, Botox. तर आमचा पत्ता: तालुका शिक्षण सोसायटी शेजारी, ST stand समोर, सोमरायनगर, मोहोळ, जिल्हा सोलापूर. मोबाईल क्रमांक 9226838261.